दहा वर्ष झालं मी हे सगळं बघतेय. मला अजून भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचे अश्रू आजही जेव्हा मला आठवतात ना, इतक्या वेदना आणि अस्वस्थता वाटते, कारण का त्यांच्या घरातल्या सुना लेकींचं दुःख भुजबळ साहेबांच्या मी फार जवळून पाहिलेलं आहे. मग भुजबळ साहेब असतील, संजय राऊत साहेबांची आई असेल, देशमुख साहेबांच्या आमच्या वहिनी असतील, त्यांची मुलं लेकी सुना नातवंड असतील, नवाबभाईंच्या मुली लेकी सुना असतील, किती लोकांचं तुम्हाला सांगू. या सगळी जी कुटुंब आहेत म्हणजे राऊत साहेब, भुजबळ साहेब, मुश्रीफ साहेब, राऊत साहेब, देशमुख साहेब, भुजबळ, किती तुम्हाला सांगू उदाहरणं, मुश्रीफ साहेब, या सगळ्यांच्या घरातल्या महिला भगिनींच्या वेदना आणि दुःख मी अतिशय जवळून पाहिले. अनेक वेळा त्यांच्याबरोबर कोर्टात जाईल मी गेलेली आहे, अनेक वेळा आर्थर रोड जेलमध्ये आम्ही सगळ्या गेलेलो आहोत. त्या सगळ्या त्या महिला किती दुःखातून आणि संघर्षातून गेल्या आहेत हे मी कधीच विसरणार नाही. आणि त्यांच्या संघर्षाचा काळ, हा त्यांचा दुःखाचा काळ जो होता त्याच्यावर ज्या पद्धतीने आमच्या या सगळ्या माऊलींनी मात केली, खरंच ही आमच्यासाठी एक अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे. आता ती वेळ रोहितवर आलेली आहे. त्याच्यामुळे हे सगळं हे गलिच्छ राजकारण जे सुडाचं राजकारण महाराष्ट्रात चाललंय हे अतिशय दुर्दैवी आणि आपल्याच राज्यात नाही देशात चाललंय.